नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व नुकसानबाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे पैसे आजपासून सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जमा करण्यात येत आहे. विधान भवन नागपूर येथे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे धनादेश वाटप करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता, नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पीक नुकसानीची मदत म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात सुमारे चौदा लाख शेतकऱ्यांना आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मदतीचे धनादेश शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. यामध्ये तीन हेक्टरपर्यंत ही मदत असून जिरायती पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये तर बागायती पिकासाठी सत्तावीस हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. तर बहुवार्षिक पिकांना सरसकट छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी या दराने ही मदत राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना या धनादेशच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. तुम्ही येथे बघू शकता, अठरा डिसेंबर विधान भवन नागपूर येथे या पैशाचे वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.